महिंद्रा झायलोवर मागील बाजूने धडकली टाटा नॅनो कार, नॅनोमधील 9 जण जखमी. पोलादपूर नजीक लोहारे येथे दापोलीतील प्रवासी जखमी. टाटा नॅनो कारमध्ये चक्क 9 प्रवासी असताना बुधवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास महाड तालुक्यातील लग्न उरकून दापोलीतील गावाकडे जाणाऱ्या टाटा नॅनो कारला पोलादपूर तालुक्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर लोहार माळनजीक भीषण अपघात झाला. या अपघातात टाटा नानो कारमधील 9 प्रवासी जखमी झाले असून 2 लहान मुलांचाही जखमीमध्ये समावेश आहे. या जखमींपैकी 2 गंभीर दुखापत झालेल्यांना पुढील उपचारासाठी डेरवण इथे पाठवण्यात आले. सर्व 9 प्रवासी जखमी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील शिवनारी सुतारवाडी येथील रहिवासी असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. महाड तालुक्यातील बारसगाव तळिये इथे टाटा नॅनो कारने लग्न समारंभासाठी गेलेले कुटुंबीय लग्न समारंभ उरकून दापोलीकडे परतताना नॅनो चालक सुमित विष्णू कासेकर वय 32, शिवनारी सुतारवाडी तालुका दापोली हा आपल्या ताब्यातील नॅनो कार क्रमांक MH 06 B 7605 घेऊन दापोली दिशेने जात असताना लोहारमाळ गावच्या हद्दीत आला असता हॉटेल कदम पॅलेस समोर रस्त्याच्या कडेला उभी असणारी झायलो कार क्रमांक MH 04 ED 0064 वर भरधाव वेगाने आदळून अपघात झाला. या अपघातात नॅनो कार चालकासह प्रियंका भूषण कासेकर वय 30, राहणार शिवनारी सुतारवाडी तालुका दापोली, शिवांश भूषण कासेकर वय 4, आदित्य सुमित कासेकर वय 4, मयुरी भूषण सुतार वय 27, भूषण दत्ताराम कासेकर, पल्लवी सुमित कासेकर, आराध्य भूषण कासेकर वय 9, संपदा दिलीप देवघरकर वय 27 असे एकूण 9 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. या सर्व जखमींना हाताला, पायाला, डोक्याला, कमरेला गंभीर स्वरूपाच्या जखम्या झाल्या असून सर्व जखमींवर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर राजेश सलागरे व त्यांच्या टीमने उपचार करून अधिक उपचारासाठी डेरवण इथे हलवण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. या घटनेची माहिती समजताच पोलीस निरीक्षक अनिल जाधव, भरत घुले, स्वप्नील कदम, परेश मोरे, रवींद्र सरनेकर, जयश्री सरनेकर दराडे, वाहतूक शाखेचे धायगुडे, कशेडी वाहतूक मदत केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक धडे तसेच लोहारे ग्रामस्थ यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केलं आहे. प्रतिनिधी शैलेश पालकरसह Tej Marathi news, Poladpur.